आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असे पाहायला भेटू शकते की अमोलने अर्जुनला आणि आप्पीला गोष्ट सांगण्यासाठी तयार केलेले असते. अर्जुन आणि आप्पी अमोलच्या मागे गोळ्या खा गोळ्या खा असे लागलेले असताना अमोल म्हणतो की मी तुम्हाला सकाळी दाखवलं ना, मी कशालाच भीत नाही, मग मी का तुम्हाला सारखं सारखं दाखवू की मी कशालाच भीत नाही. अर्जुन म्हणतो की बाळा तू फक्त गोळ्या खा, तू जे म्हणणार ते मी करतो आता. अमोल म्हणतो बघा बाबा, मी जे सांगणार ते तुम्ही करणार. अर्जुन म्हणतो की बाळा तू फक्त सांग, आम्ही काय करायचं आम्ही करणार. अमोल त्यावर म्हणतो की मग तुम्ही मला दोघांनी गोष्ट सांगा आणि ती पण तुम्ही दोघांनी मिळून. अर्जुनला काही कळेच ना की आता काय करायचं आणि कुठली गोष्ट सांगायची. अमोल इकडे झोपण्याचं नाटक करत असतो, झोपून तो घोरत असतो. अर्जुनला हे बघून खूप कौतुक वाटतं आणि म्हणतो की बरं गोळी तरी खा, मग मी सांगतो तुला. तरी अमोल काही उठतच नसतो. अर्जुन म्हणतो की हे बघ बाळा, ही गोष्ट अशी आहे की. हे ऐकून अमोल लगेच उठतो आणि म्हणतो की काय बाबा, कसली गोष्ट आहे? यावर अर्जुन गोष्ट सांगायला सुरुवात करतो, पण त्याआधी तो म्हणतो की बाळा मी गोष्ट सांगतो, पण त्याआधी तुला गोळी घ्यावी लागेल. अमोल म्हणतो की नाही बाबा, आधी गोष्ट मग गोळी. मग अर्जुन गोष्ट सांगायला सुरुवात करतो. एक असतं जंगल, त्यात असतो सिंह, तो असतो जंगलाचा राजा, त्याला एक बाळसुद्धा असतं, ते दोघं राजा राणी असतात. तर अमोल बोलतो बाबा मी काय म्हणलेलं दोघांनी सांगायची. आप्पीसुद्धा गोष्ट सांगू लागते की खूप शूर असतो त्या सिंहाचा मुलगा, खूप खूप शूर असतो आणि तो सिंहावरच गेलेला असतो, पण त्या सिंहाचं लक्ष दुसरीकडे कुठेतरीच असतं. त्यावर अमोल म्हणतो की दुसरीकडे कुठेतरी म्हणजे मम्मा असतं दुसरीकडे कुठेतरी, अशी आप्पी बोलते. तेवढ्यात अर्जुनचा फोन वाजतो आणि अर्जुनला आर्याचा फोन आलेला असतो. अर्जुन म्हणतो की बाळा एक मिनिट, मी हा फोन उचलून येतो. अमोल बोलतो की बाबा लवकर या. अर्जुन म्हणतो की हो आलोच. तो बाहेर जाऊन फोन उचलतो आणि म्हणतो की आर्या बोल, काय झालं? त्यावर आर्या बोलते की अरे अर्जुन, तू माझा उपवास सोडायला येणार होता, तू आला का नाहीस? अर्जुन बोलतो की आर्या तू बघितलंस ना डोळ्यांनी, अमोलची तब्येत बरी नाही आहे, तरी पण तू का थांबलीस अजून, जेवून घे ना तू. आर्या बोलते की अर्जुन, हा उपवास आपल्या नवऱ्यांनी बायकोचा सोडायचा असतो, तू हे सुद्धा विसरलास का की मी तुझी होणारी बायको आहे आणि तूच माझा उपवास सोडला पाहिजे? खरं खरं सांग. त्या अमोलला आप्पी शिकवते ना हे सगळं करायला. अर्जुन बोलतो की काय आर्या, तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? अगं त्या पोराला कशाला कोणी शिकवायला पाहिजे.
आर्या चिडतच म्हणते की ते काही नाही अर्जुन, मला चांगलंच माहीत झालंय की अमोल सगळं आप्पीच्या शिकवण्यावरून करतो, कारण तिनं वडाला घेऊन यायचीच काय गरज होती मुलाला, तू मला सांग. अर्जुन म्हणतो की अगं तिनं हट्टाने हट्ट केला असेल. आर्या बोलते की हट्ट केला तरी तिने त्याला वडाला आणलंच नसतं तर तो चक्कर येऊन पडलाच नसता, आणि तो चक्कर येऊन पडला नसता तर माझा उपवास हा तुझ्या हातून सुटला असता. कुठे ना कुठे हे सगळं आप्पी घडवून आणतीये, तुला दिसत नाहीये का डोळ्यांनी? अर्जुन म्हणतो की आर्या तू फार आता पराचा कावळा करायला लागली आहेस, तू नको त्याचा विचार कशाला करतेस? आर्या बोलते की जाऊ दे अर्जुन, तुला अमोल पुढे आणि आप्पी पुढे माझं कुठं काय दिसतं? अर्जुन बोलतो की बरं आर्या, झालं का तुझं, ठेवू का मी फोन, अमोल माझी आत वाट बघतोय. आर्या चिडून बोलते की नक्की अमोलच वाट बघतोय का आप्पी वाट बघतीय? अर्जुन बोलतो की आर्या तोंडाला येईल ते बोलत जाऊ नकोस ग. आर्या बोलते की तोंडाला येईल ते नाही बोलत आहे अर्जुन, जे माझ्या डोळ्यांना दिसतंय ते मी बोलतेय. त्यावर अर्जुन बोलतो की बरं. मग आर्या बोलते की तू माझा उपवास सोडायला येतोयस का मी तिथे येऊ माझा उपवास सोडायला, लवकर सांग. अर्जुन बोलतो की अगं आर्या तू खरंच वेडी झाली आहेस का, अजून आपलं लग्न झालेलं नाही आहे, लग्नानंतर हा उपवास नवऱ्याच्या हातून सोडतात, आत्ता नाही. आर्या बोलते की बरं ते काही माहीत नाही, तू मला माझा उपवास सोडायला येतोयस, मला बाकी काही माहीत नाही. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे, मी बघतो आणि सांगतो तुला, असं म्हणून फोन कट करतो. आर्या रुपालीशी बोलत असते की बघा जाऊबाई, मी तुम्हाला म्हणालेलं ना की अर्जुनला आता माझं काही पडलेलं नाही, तो चांगला अमोलपाशी बसलाय, आप्पीपाशी बसलाय. रुपाली बोलते की हो तर तुला सांगते हे सगळे ना आप्पीचंच असणार आहे, आता आपण दोघं मिळून अमोलला त्याच्यापासून लांब करू. तेव्हा आर्या म्हणते की हां आपण सुद्धा आता अमोलला इकडे जाण्याचा प्रयत्न करू. रुपाली मनातल्या मनात हसते आणि म्हणते की मला फक्त अमोलच तर हवा आहे, अमोलसाठी तर मी हे सगळं करतीये. एकदा अमोल इकडे आला की त्या आप्पीचा विषयच संपला, म्हणजे मला जे मनाला हवंय तेव्हा तेच होणार. आप्पीसुद्धा म्हणते की सॉरी आर्यासुद्धा म्हणते की बरं बरं जाऊ बाई करू आपण. रुपाली बोलते की अगं खाऊन घेतेस का तू आत्ता? आर्या नाही बोलते, मला भूक नाही आहे, माझी सगळी भूक मेली. अर्जुन फोन कट करून अमोलच्या रूममध्ये जात असतो तेव्हा अमोलला गोष्टी सांगत असते आप्पी. तेव्हा परत अर्जुन आल्यानंतर आप्पी बोलते की बाळा पण त्या सिंहाच्या राजाचं सगळं लक्ष दुसरीकडेच असतं. अमोल म्हणतो की दुसरीकडे म्हणजे कुणाकडे मम्मा? आप्पी अर्जुनकडे बघून म्हणते की असतं दुसरीकडे.
अमोल म्हणतो की बरं मम्मा, पुढे? परत ती गोष्ट सांगायला लागतात की माझा सिंहाचा मुलगा खूप शूरवीर असतो, तो कोणालाच भीत नाही. ही सगळी गोष्ट ते दोघं एकमेकांच्या आयुष्यात घडलेले किस्से सांगायला सुरुवात करतात. अमोलसुद्धा खूप कान लावून ऐकतो. ते जेव्हा गोष्ट सांगतात तेव्हा अमोल विचारतो की मग ते सिंह आणि राजा राणी एकत्र राहतात का? अर्जुन आणि आप्पी बोलतात की हो बाळा, ते राहतात. दोघंसुद्धा एकमेकांकडे बघून बोलतात. अमोलने आप्पीचा आणि अर्जुनचा हात एकमेकांच्या हातात धरून बसलेले असतात. अमोलच्या दोन्ही हातात एका हातात अर्जुनचा आणि एका हातात आप्पीचा हात असतो. ते दोघं धरून अमोल मनातच विचार करत बसतो की देवा, जसं ते राजा राणी कधीच एकमेकांना सोडून जात नाहीत, तसंच माझ्या माला आणि बाबांना सुद्धा कधीच वेगळं करू नकोस, त्या दोघांना सुद्धा कायम एकत्रच ठेव, असं म्हणतो आणि त्याचे डोळे झाकायला लागतात. तेव्हाच अर्जुन म्हणतो की ऐ गड्या, गोष्ट ऐकलीस आणि गोळी कोण खाणार? अमोल गपचूप गोळी खातो आणि झोपायला लागतो. जसा तो झोपी जातो तसा अर्जुन बाहेर येऊन म्हणतो की आप्पे झोपला तो, काळजी घेऊ नकोस, होईल तो बरा. आप्पी बोलते की हो, आणि आपल्यालासुद्धा आता लक्ष ठेवायला पाहिजे, आपलं भांडण कमी केलं पाहिजे, तो टेन्शन घ्यायला लागलाय आणि त्याला आईचं आणि बापाचं टेन्शन आहे की ते वेगवेगळे का आहेत. आपल्याला याच्यावर लवकरच काहीतरी उपाय सुचला पाहिजे. अर्जुन बोलतो की हो आप्पे, एवढ्या लहान वयात मायनर सिरियस अटॅक म्हणजे काही साधी गोष्ट नाही. म्हणजे त्यांनी किती विचार केला असेल आपल्याला एकत्र आणण्याचा. तेव्हा आप्पी म्हणते की हो, त्याचा पहिल्यापासूनच मनात आहे की त्याच्या माने आणि बाबांनी एकत्र आणावं, पण नियती अशी आहे की नियती कधीच एकमेकांना सुखी आणि जवळ ठेवत नाही. अर्जुन बोलतो की बरं आप्पे, मी निघू का? आप्पी बोलते की मग मी तुला थांब म्हणलं तर तू थांबणार आहेस का? अर्जुन बोलतो की तुला काय बोलायचं आहे ते तू कधी सरळ बोलली आहेस का आप्पे? तुला सारखं भांडणाला सुरुवात करायची असते. मग आप्पी म्हणते की काय अर्जुन, काय म्हणालास? मी भांडणाला सुरुवात करते? एकदा बघितलंयस का तुझ्याकडे? सतत भांडण्यासाठी तयारच असतो आणि राग तुझ्या नाकावरच असतो. अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे आप्पे, खूप उशीर झालाय, आर्या उपवास सोडण्यासाठी थांबली आहे. आप्पी बोलते की बर. तेवढ्यातच आर्याच तिथे पोहोचते. आर्याला तिथे बघून अर्जुन शॉक होतो आणि आर्याला विचारतो, अगं आर्या, तू इथे काय करतेस? आर्या बोलते की तुझं काही हे संपणार नव्हतं आणि मला माझा उपवास सोडायचा होता, तेही माझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या हातून. तुला तर काही त्याची पडलेली नसते, पण मी माझ्या हातूनच नवऱ्याच्या उपवास सोडणार आहे. अर्जुन म्हणतो की हो, पण मी घरी यायलाच लागलेलो, तुला इथं यायची काय गरज होती? आर्या बोलली की पण तू तुझं येणं ते काही फिक्स नसतं. अमोल म्हणला असता राहा तर तू राहिला असतास आणि मी तिथे बसले असते उपाशी तुझी वाट बघत. अर्जुन बोलतो की बरं चल आपण घरी जाऊया आणि उपवास सोडूया. आर्या बोलते की आता घरी नाही, तू माझा इथेच उपवास सोड, मला खूप भूक लागली आहे. आप्पी अर्जुनकडे बघत असतो आणि अर्जुन आर्या आणि आप्पीकडे, त्याला कळतच नाही आहे की काय करावं. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचा अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर करा.